मला कोल्हापूरविषयी प्रेम तर खूपच आहे. म्हणजे आजही जेव्हा जेव्हा मी कोल्हापुरातून मुंबईला जायला निघतो ना, मग मला लोक वेडा म्हटलं तरी हरकत नाही, पण मी शक्यतो एखादा दिवस जरा आणखी ढकलं, अजून एक दिवस थांबूया रे, शक्य तेवढं पुढे ढकलायचा प्रयत्न करतो. आजही मी कोल्हापूरला येताना कराड सोडल्यानंतर जेव्हा शेती सुरू होते, ऊस बीस दिसायला लागतो आणि असं ती कमान दिसताना मला प्रचंड आनंद होतो. कमान दिसल्या दिसल्याच आनंद होतो. त्याच्यानंतर कोल्हापुरात फिरताना प्रत्येक जागा ज्या आहेत ना, तिथं लहानपणी काढलेल्या गोष्टी ज्या आहेत, घडलेले गेलेले दिवस आहेत, रिहर्सल्स केलेले आहेत, फिरलेलो आहे, विहिरीत डुबलोय, ओढ्यात खेळलेलो आहे, सगळ्या पद्धतीनं मी इथं त्या त्या ठिकाणी गेले ना, त्या प्रत्येक कोपरा खूप ओळखीचा वाटतो आणि खूप भय, खूप मला, मी थोडासा नॉस्टॅल्जिक आहे. म्हणजे लोक म्हणत असतील इमोशनल आहे, नॉस्टॅल्जिक आहे, मला मला त्या इमारती दगड बिगड हे पण छान वाटतं की जिथून जिथून मी वावरलो ते. पण अजूनही जेव्हा मुंबईमध्ये मी वावरत असतो तेव्हा कोल्हापूरची ओढ कायमच असते आणि मला कायमच इच्छा आहे, म्हणजे अजूनही इच्छा आहे की माझं जे नंतरचं आयुष्य आहे ते कोल्हापुरातच जावं अशी खूप मनापासून इच्छा आहे. म्हणजे फक्त इथं मित्र आहेत वगैरे ना, पण एक समहाव इथं एक जो असा एक माहीत नाही मला, पण एक सुरक्षिततेची भावना वाटते भयंकर या मातीमध्ये कोल्हापूरच्या, आणि छान वाटतं, मनापासून आवडतं. या मुंबई तुम्हाला जगायला शिकवते आणि कोल्हापुरात तुम्हाला जगता येतं, असं एक मला खूप वाटतं.
अरे वा, एक.
त्यामुळे मला मुंबई पण तेवढंच आवडतं, पण कोल्हापूर गंमत आहे.